श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या स्वामी अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, करता आणि करविता स्वामी तुझी एक नाता या संपूर्ण वाक्याचा एक सुंदर अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा मी जो अनुभव सांगणार आहे तो अनुभव एका आजींचा आहे आणि त्या त्यांच्या आयुष्यामध्ये खरोखरच स्वामी कसे एखाद्या भक्ताला साथ देत असतात. खूप काही अशी लोक आहेत की ती म्हणतात की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर आमची ही इच्छा पूर्ण झाली नाही किंवा आमच्यावरती संकटे आली. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, स्वार्थापोटी भक्ती करणं ही योग्य आहे का? तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे म्हणून तुम्ही भक्ती करता हे योग्य आहे का? तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्यासाठी एखादा व्यक्ती आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे म्हणून स्वामींची सेवा जर करत असेल तर त्याला ती कधीच गोष्ट मिळत नाही. जर ती जर ती त्याच्यासाठी योग्य असेल तर स्वामी त्या भक्ताला ते देत असतात. परंतु जर ती गोष्ट त्या भक्ताला पुढे जाऊन खूप त्रास देणारी असेल तर त्या भक्ताला ती गोष्ट कधीच मिळत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, म्हणून कधी कधी असे खूप स्वामी भक्त आहेत की त्यांनी खूप सेवा करून देखील त्यांना ती गोष्ट मिळाली नाही. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी त्या भक्ताला एवढे देतात एवढे देतात की तो भक्त कधी कधी सांभाळू देखील शकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, हे देखील तेवढं सत्य आहे. त्या भक्तासाठी जे योग्य आहे ते स्वामी योग्य वेळ आल्यानंतर त्या भक्ताला देऊन टाकत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो निस्वार्थ भावनेने केलेल्या भक्तीचा अनुभव आहे आणि हा अनुभव खरोखरच एवढा सुंदर अनुभव आहे, खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे. एका आजींचा हा अनुभव आहे. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये लहानपणापासून स्वामींची भक्ती केली आणि स्वामी हे सदैव म्हणत असतात की मी कधीच कोणाच्याही जन्म मृत्यूमध्ये ढवळाढवळ करत नाही. तर प्रत्येकाचा जेव्हा जन्म होणार आहे, जेव्हा मृत्यू होणार आहे तेव्हा तर मृत्यू होणारच असतो. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस जे एखादा भक्त स्वामींची सेवा करत असतो ना, निस्वार्थ भावनेने सेवा करत असतो, त्यावेळेस तो स्वामींच्या चरणाशी असतो. आणि ज्या भक्ताने स्वामींच्या भक्ती मार्ग निवडलेला आहे आणि ज्या भक्ताचे हात स्वामींनी पकडलेले आहेत त्या भक्ताला सर्व काही त्या भक्ताच्या आयुष्याचा भार हे स्वामी चालवत असतात.
जो काही जो करेल सेवा तोच खाईल मेवा. हा खरोखरच खूप सुंदर आहे. ज्या या आजींनी या आजींच्या आयुष्यामध्ये खूप स्वामींची सेवा त्यांनी केली आणि या आजी या लहानपणापासून स्वामींची सेवा करतात. त्यांनी स्वामींपाशी कधीच काहीच मागितलं नाही. स्वामी अशा त्या आजी होत्या की त्यांनी सदैव स्वामींचं नामस्मरण केलं, तारक मंत्राचा जप केला आणि त्याचबरोबर स्वामी चरित्र पारायण केलं, स्वामींचं अखंड नामस्मरण केलं. आजी सांगतात की आपल्या आयुष्यामध्ये पैसा कमी असो किंवा जास्त असो हे महत्त्वाचं नाही, तर आपल्या बरोबर श्री स्वामी समर्थांची साथ असणं हे सर्वात मोठं आहे. हे सर्वात मोठं जगातील सुख आहे. तुमच्याकडे कितीही धनसंपत्ती, कितीही वैभव, कितीही मोठा बंगला, कितीही महागड्या गाड्या असल्या तरी ते तुम्हाला सुख देऊ शकत नाही. आजी सांगतात की तू आपल्या आयुष्यामध्ये कितीही धनसंपत्ती असली तरी ईश्वराचं सुख, ईश्वर प्राप्तीचं सुख हे सर्वोपरी असतं. आणि याच आजींनी निस्वार्थ भावनेने स्वामींची भक्ती केली. त्यांच्या संपूर्ण आयुष्यभर त्यांनी स्वामींची सेवा केली. त्यांची एक मुलगा, एक मुलगी आणि त्यांच्या घरामध्ये त्यांची नातवंड होती. त्यांचा एक नातू देखील होता. आणि त्या आजींचं शेवटी शेवटी ज्यावेळेस त्या वयोवृद्ध झाल्या त्यावेळेस देखील त्या आजींचे गुडघे दुखत होते आणि तरी देखील त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी खूप धनसंपत्ती कमवली असं नाही. त्यांनी लहानपास लहानपणापासून स्वामींची सेवा केली म्हणजे स्वामींनी त्यांचं घर धनसंपत्तीने वैभवाने भरलं आहे असं अजिबात नाही. त्या आजींची परिस्थिती जशी जेमतेम होती त्याच पद्धतीची होती. त्यांनी सर्व काही कष्ट करून आणि प्रयत्नाने मिळवलेलं होतं, परंतु त्यांचा स्वामींवरचा विश्वास होता तो सर्वोपरी होता. आणि त्या आजींचं एवढं गुडघं दुखत होतं तरी देखील त्या स्वामींच्या मठामध्ये जाऊन स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायच्या, स्वामींचं नामस्मरण करायच्या आणि त्या दररोज नित्य नियमाने स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन स्वामींची सेवा करायच्या, स्वामींचं नामस्मरण करायच्या. आणि ज्यावेळेस त्यांचे गुडघ्यांचं दुखणं एवढं होतं की त्यांना चालण्यामध्ये देखील त्रास होत होता, तरी देखील त्या आजी हळूहळू येऊन त्या तशा दुखत असलं तरी देखील हळूहळू यायच्या आणि स्वामींचं नामस्मरण करायच्या, स्वामींच्या केंद्रामध्ये स्वामी चरित्र सारामृत करायच्या, पारायण करायच्या, स्वामींच्या सर्व सेवा करायच्या. त्यांना काय माहीत कसा कोणास ठाऊक, परंतु त्यांचा स्वामींवरचा एवढा विश्वास होता आणि त्यांनी सुरुवात लहानपणापासून स्वामींची सेवा केली होती. आणि शेवट त्यांच्या आजी म्हणजे त्या त्या वयोवृद्ध झाल्या होत्या तरी देखील त्यांचा स्वामींवरचा विश्वास कमी झाला नव्हता. आणि त्या स्वामींच्या सेवा देखील त्यांनी कधीच कमी केली नाही की मला ही गोष्ट दिली नाही म्हणून मी सेवा कमी केली, म्हणजे महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये त्या आजींनी कधीच स्वामींकडे कधीच गोष्ट कुठलीच मागितली नाही किंवा कधीही स्वामींशी अशी कमिटमेंट केली नाही की स्वामी मी एवढी तुमची सेवा करते, मला ही गोष्ट द्या, कधीच त्यांनी मागितली नाही. तर त्यांनी त्यांच्या आयुष्यभर स्वामींची सेवा केली आणि एके दिवशी त्या एका म्हणजे त्यांच्या नातेवाईकाचं म्हणजे वारलेले होते आणि त्यांच्या दहाव्यासाठी त्यांची गाडी निघालेली होती आणि त्या गाडीमध्ये त्या आजी, त्या आजींची मुलगी, आजींचा मुलगा आणि त्यांचा एक नातू असे चौघेजण त्या गाडीमध्ये बसून त्यांच्या नातेवाईकाच्या दहावा म्हणजे मृत्यूनंतर दहाव्याचं कार्य असतं त्या दहाव्यासाठी निघालेल्या होत्या. आणि त्यांचं जी काही सेवा सकाळची असते ती सेवा वगैरे सर्व काही त्यांनी आटपली आणि त्यानंतर त्यांनी प्रवासाला सुरुवात केली. आणि प्रवासाला सुरुवात करत असताना गप्पा वगैरे चाललेल्या होत्या आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची जी मुलगी होती ती देखील स्वामींची सेवेकरी होती. त्यांचा जो मुलगा होता तो देखील स्वामींचा सेवेकरी होता. म्हणजे त्यांचं संपूर्ण कुटुंब हे स्वामींच्या सेवेकरीच होतं. आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये त्या आजींनी सांगितलेलं होतं की स्वामींना कधीच कोणतीच गोष्ट मागायची नाही, आपलं काम आहे भक्ती करायचं, जे त्यांना योग्य वाटेल ते आपल्याला नक्कीच देतील, परंतु आपण कधीच आपलं दुःख देखील कधी स्वामींना सांगायचं नाही, कधीच आपल्यावर एवढं मोठं संकट आलेलं आहे हे स्वामींना सांगायचं नाही, कारण स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यांना संपूर्ण ब्रह्मांड चालवायचे आहे. मग तुम्ही विचार करा, आपलं छोटंसं कुटुंब, घरामध्ये चार लोक किंवा पाच सहा लोक असतील आणि एवढ्याच जर आपल्याला त्रास सहन होत नसेल किंवा एवढ्या लोकांचं जर आपल्याला एवढ्याच लोकांवर जर सतत संकट येत आहेत, खूप दुःख आहे, हे जर आपण साधं किरकोळ, मला माझी सासू त्रास देत आहे, माझा नवरा दारू पिऊन घरामध्ये त्रास देत आहे, घरामध्ये भांडणं लागत आहेत, घरामध्ये पैसे वगैरे नाहीत, म्हणून जर तुम्ही स्वामींकडे जात असाल तर हे पूर्ण चुकीचं आहे. जे आपल्या कर्माचे भोग आहेत ते आपल्याला भोगावेच लागणार आहेत. म्हणून आपण कधीच स्वामींकडे जायचं नाही, कारण स्वामींना संपूर्ण ब्रह्मांड चालवायचे आहे. मग त्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये स्वामींच्या पाठीमागे तर किती अडचणी असतील, किती स्वामींना दुःख असेल. त्यांनी कधी सांगितलंय आपल्याला की मला एवढं दुःख झालेलं आहे किंवा माझ्या वाटेला एवढा त्रास आलेला आहे किंवा मला एवढं आज काम पडलेलं आहे, कधी त्यांनी स्वतः कधी काही सांगितलेलं आहे? मग ते एवढे ब्रह्मांड पूर्ण चालवतात तरी त्यांनी कधीच आपलं दुःख सांगितले नाही. मग आपण का सतत स्वामींना सांगायचे की मला याने त्रास दिला, मला त्याने त्रास दिला? हे चुकीच आहे, अशी आजींची शिकवण होती. म्हणून आपण कधीच आपल्या स्वामींना कधीच कोणतीच गोष्ट सांगायची नाही, फक्त त्यांचं नामस्मरण करायचं. कारण ज्या वेळेस आपण श्री स्वामी समर्थांचं, आपल्या ईश्वराचं नामस्मरण करतो, जेवढं आपण स्वामींची सेवा करतो तेवढंच आपल्या स्वामींना खूप बरं वाटतं. त्यामुळे तेच या सर्व गोष्टींनीच आपल्यावरती स्वामी प्रसन्न होत असतात. त्यामुळे आपण फक्त सेवा करायची आहे.
आणि तुम्हा सर्वांना माहीत असेल की जो करेल सेवा तोच खाईल मेवा. त्यामुळे आपलं काम आपण करायचं, त्यांना जे योग्य वाटेल ते करतील, अशी आजींची शिकवण होती. आणि त्याच पद्धतीने त्यांची मुलं देखील ती शिकवण फॉलो करत होते. आणि नेमकं त्यांचा प्रवास चालू झाला होता, त्यांच्या गप्पा वगैरे रंगलेल्या होत्या, सर्व काही आनंदात होते. त्यांचा नातू खिडकीच्या साईडला बसलेला होता, त्यांचा मुलगा हा ड्रायव्हिंग करत होता आणि आजी आणि आजीची मुलगी पाठीमागच्या सीटवरती बसलेली होती. प्रवास अगदी आनंदाने चालू होता. आणि ज्या वेळेस आपण हायवे रोडला जातो त्यावेळेस गाड्या देखील भरपूर येत असतात. आणि नेमकं त्याच वेळेस असं झालं की ज्यावेळेस त्यांच्या गप्पा वगैरे खूप चांगल्या चालल्या आणि गप्पा मारून थकल्यानंतर ना पुढे गेले आणि त्यावेळेस गाडी म्हणजे हायवे रोडला गाडी लागली आणि त्यावेळेस अचानकच पुढून एक फास्ट गाडी आली. त्या गाडीने डायरेक्ट अशी समोरून गाडी आली आणि तिने समोरून कट मारला आणि कट मारल्यामुळे काय झालं, कसं झालं काही समजलं नाही. आणि नेमकं याच वेळेस म्हणजे हा जो प्रकार घडणार होता, जो पुढून गाडी आली, इथपर्यंतच त्यांना सर्वांना माहीत होतं. म्हणजे आजी आणि आजीची मुलगी आणि आजीचा जो नातू होता या सर्वांना इथपर्यंतच माहीत होतं की पुढून फास्ट गाडी आली. आणि त्या क्षणामध्ये या तिघांनाही एक शांत झोप लागली. म्हणजे स्वामींचा चमत्कार बघा की नेमकं याच क्षणामध्ये पुढून एक फास्ट गाडी आली आणि त्या क्षणामध्ये त्या आजीला, आजीच्या मुलीला आणि त्या नातवाला झोप लागली आणि झोप लागली त्या त्या क्षणामध्ये ते झोपी गेले. आणि त्या क्षणामध्ये असं घडलं की तो गाडीवाला जो कट मारून गेला आणि त्या क्षणामध्ये त्यांच्या गाडीचा टायर फुटला आणि टायर फुटल्यामुळे गाडी पूर्ण आकाशात उडाली. एवढी फास्ट ती गाडी आकाशात गेली आणि त्यानंतर ना ती गाडी एकदम खाली कोसळली आणि खाली कोसळल्यानंतर त्या गाडीने तीन वेळा अशी उलट पालट झाली. म्हणजे एकदा अशी, दोनदा आणि तीनदा अशी तीन वेळा गाडीने उलट उलट पालट झाली. तीन वेळा गाडी कलटी खात खात तीन वेळा गाडी जाऊन पलीकडे जाऊन अशी हाय अशी जशी होती त्या पद्धतीने गाडी पडली. आणि हा प्रकार ज्यावेळेस घडला त्यावेळेस आसपासचे लोक भरपूर जमा झाले आणि भरपूर जमा झाल्यानंतर तेथील लोकांनी म्हणजे गाडी जी पडली होती त्या गाडीला एका बाजूची जी मुलाची नातवाची ज्या आजीच्या नातवाची जी काच होती ती पूर्णपणे फुटलेली होती, काहीच त्या तिथे शिल्लक राहिलं होतं. त्यावेळेस त्यांनी गाडीचं लॉक वगैरे काढलं आणि दरवाजा उघडून आजींना वगैरे सर्वांना आतून बाहेर काढलं. आणि ज्यावेळेस त्यांनी जी लोक जमा झालेली होती त्यावेळेस त्या लोकांनी आजीच्या अंगाला हात लावला आणि त्यावेळेस आजी जाग्या झाल्या, त्यांची मुलगी जागे झाली आणि त्यांचा जो नातू होता तो देखील जागा झाला आणि त्या सर्वांना बाहेर काढला. आणि बाहेर काढल्यानंतर ते म्हणाले की असं कसं झालं, काय झालं, म्हणजे त्या लोकांनी विचारायला सुरुवात केली. तर त्यावेळेस ती आजी, आजीची जी मुलगी होती आणि तो नातू होता या सर्वांना काहीच समजलं नाही. आजी म्हणाल्या की काय झालं आहे, का तुम्ही आमच्या गाडीच्या भोवती जमा झाला आहात? आणि त्यावेळेस आजींनी गाडीकडे पाहिलं तर गाडीमध्ये जी काच होती ती पूर्ण काच फुटलेली होती आणि आजीचा जो नातू होता त्याच्या डोक्यामध्ये सर्व असे लहान लहान काचेचे तुकडे झालेले होते आणि ती काच अशी डोक्यावरती म्हणजे संपूर्ण डोक्यावरती असा जसा आपल्या डोक्यावरती कोंडा वगैरे होतो त्या पद्धतीने त्या नातवाच्या डोक्यावरती काचेचे लहान लहान तुकडे जमा झालेले होते. म्हणजे संपूर्ण काच त्या नातवाच्या डोक्यावरती असे तुकडे झाले होते, जमा झाले होते कोंड्यागत, म्हणजे डांडरफगत सर्व डोकाने डोक्यावरती काचेचे लहान लहान तुकडे जमा झाले होते. परंतु त्या गाडीमध्ये असणाऱ्या आजीला, आजीच्या मुलीला आणि आजीच्या नातवाला कोणालाही किंचित सुद्धा खरचटलं नव्हतं. आणि जो आजीचा जो मुलगा ड्रायव्हिंग करत होता त्यांना थोडंफार खरचटलेलं होतं, म्हणजे कोणाला जास्त काही जखमा वगैरे काही झालं नव्हतं. फक्त ड्रायव्हिंग करणाऱ्या जो आजीचा मुलगा होता त्यांना खरचटलेलं होतं. आणि त्यानंतर ना त्यांना बाहेर वगैरे काढलं आणि त्यावेळेस आजीला समजलं की एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला. आणि त्यावेळेस आसपासचे जे लोक जमा झाले त्यांना असं वाटलं की एवढ्या उंच गाडी आकाशात उडाली आणि त्यानंतर ना गाडी एवढ्या जोरात आदळत आदळत तीन वेळा पलटी गाडीने खाल्ली, म्हणजे आता या गाडीमध्ये असणारा कोणीही जिवंत राहिला नसेल, म्हणजे एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला होता. परंतु या सर्वातून कोणालाच काहीच लागलं नाही. म्हणजे तेथे असणारी जी लोकं होती ती सर्वांनी विशेष केलं. फक्त जो आजीचा मुलगा होता त्यांना थोडंफार खरचटलं होतं, परंतु या तिघांना कोणत्याही प्रकारे थोडी सुद्धा इजा झाली नव्हती. म्हणजे ही जी संपूर्ण घटना घडली त्यामध्ये सर्वच लोकांना आश्चर्य वाटलं की हे असं कसं झालं, म्हणजे कोणालाच काहीच कसं लागलं नाही. आणि त्यानंतर आजींना सर्व काही बाहेर आल्यानंतर तेथील लोक म्हणाले की कसं काय काहीच काही लागलं नाही. आणि त्यातून एक व्यक्ती असा होता की त्याला खूप प्रश्न विचारायची सवय होती आणि तो पुढे आला आणि म्हणाला, आजी मी एक तुम्हाला विचारतो, तुम्ही खरं खरं सांगाल का हो? तर त्यावेळेस आजी म्हणाल्या, खरं सांगते, सांग बाळा, बोल, विचार काय विचारायचा आहे तुला. तर त्यावेळेस तो व्यक्तीने त्या आजींना विचारलं की तुमचा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला तरी देखील तुम्हाला काहीच कसं काय झालं नाही, तुम्ही कोणत्या देवाची वगैरे भक्ती करता का? ज्या देवाची तुम्ही भक्ती करता खरोखरच ते देव तुमच्यावरती भरपूर प्रसन्न असेल. तर त्यावेळेस आजी नुसत्या हसल्या, त्या आजींनी काहीच उत्तर दिलं नाही. परंतु त्या आजींना समजलं की आपण स्वामींची लहानपणापासून भक्ती केली आणि म्हणून तर स्वामींनी आपल्या भक्ताला काहीच होऊ दिलं नाही. म्हणजे म्हणतात ना की जो व्यक्ती ईश्वराची भक्ती करतो त्या भक्ताचा संपूर्ण भार हे श्री स्वामी समर्थ चालवत असतात, त्याच्या संपूर्ण आयुष्याचं ओझं हे स्वामी चालवत असतात. त्यामुळे स्वामींनी आम्हाला कोणालाही काही होऊ दिलं नाही. एवढा मोठा ॲक्सिडेंट म्हणजे त्या ॲक्सिडेंटमध्ये नेमकं काय घडलं काहीही कोणालाही समजलं नाही. ज्यावेळेस तेथे असणाऱ्या लोकांनी ते काही सर्व सांगितलं त्यावेळेस सर्व घटना आजींच्या लक्षात आली आणि खरोखरच हा सर्वात मोठा चमत्कार होता. करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा. त्यामुळे जे ब्रह्मांडाचे नायक आहेत, ज्या ब्रह्मांडामध्ये झाडाचं पान सुद्धा स्वामींच्या इच्छेने हलत नाही, तर या ब्रह्मांडामध्ये या आजींनी आयुष्यभर स्वामींची सेवा केली, त्या आजीला कसा त्रास होईल, आजींवर कसं संकट येईल. तर स्वामींनी त्या वेळेमध्ये म्हणजे त्यांच्याबरोबर जी घटना घडली त्या वेळेमध्ये त्यांना एवढी छान झोप लागली, म्हणजे ती काही मिनिटांपुरती काही क्षणापुरतीच होती, परंतु त्या घटनेचा त्यांना थोडा सुद्धा भास सुद्धा झाला नाही. जे काही घडलं ते त्यांच्या त्यांच्या डोक्यातून म्हणजे त्यांना काहीच त्यांनी अनुभव घेतला नाही. एवढा मोठा ऍक्सिडेंट होऊन सुद्धा त्यांना काहीच झालं नाही. हा होता स्वामींचा चमत्कार, निस्वार्थ भावनेने केलेल्या भक्तीचा चमत्कार. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या आजींचा जो आजींनी आयुष्यभर स्वामींची सेवा केली, आता त्यांचे गुडघे वगैरे दुखत होते, त्या गुडघ्यांचा त्यांना शरीर भोग असेल, परंतु त्यांचं काही असो वयाच्या मानाने खूप त्रास होत असतो, परंतु तरी देखील त्यांनी सेवा मात्र सोडली नव्हती. त्यांचे गुडघे दुखत होते, परंतु त्या गुडघे दुखत आहेत म्हणून त्यांनी सर्व काही सोडून घरी बसल्या नाही. तर त्यांनी सांगितलं की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी स्वामींची सेवा करत राहणार, जोपर्यंत मला शक्य होतंय, माझे गुडघे कितीही दुखत असले तरी देखील मला चालता येत आहे म्हणून मी स्वामींची सेवा करणार. आणि त्यांनी अजून देखील त्या स्वामींची सेवा करत, म्हणजे नेहमी त्यांनी कधीच स्वामींची सेवा सोडली नाही. त्यांचा हा अनुभव की आपण निस्वार्थ भावनेने जर भक्ती केली ना तर कधीच आपला ईश्वर, आपले श्री स्वामी समर्थ आपल्या भक्ताला एकटे सोडत नाही. ते नेहमी आपल्या भक्ताच्या नेहमी बरोबर राहतात. त्यांनी कधीच आपल्या भक्ताला एकटे सोडत नाहीत, तर त्याच्या संपूर्ण आयुष्याचा भार स्वामी चालवत असतात. त्यामुळे कधीही भक्ती करायची आहे तर ती निस्वार्थ भावनेने भक्ती करायची आहे. कधीही स्वार्थापोटी मला ही गोष्ट हवी आहे म्हणून ईश्वराची भक्ती जरी तुम्ही करायला सुरुवात केली असेल तर नंतर देखील तुम्ही निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने भक्ती करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये चढ उतार येत राहणार, संकटे, दुःख, अडचणी एका पाठोपाठ येत राहणार, त्यानंतर सुख येणार, समाधान येणार, आनंद येणार, हे सर्व काही येत राहणार आहेत. आयुष्य जगणंच हे आहे. म्हणजेच आयुष्याचा अर्थच दुःख, संकटे, अडचणी, सुख, समाधान, आनंद आहे. परंतु यातून जर तुम्ही ईश्वर भक्तीचा मार्ग निवडला तर तुमच्यावर कितीही मोठं संकट आलं तरी देखील तुम्हाला कधीच घाबरण्याची गरज नसते, कारण त्या भक्ताचा भार हे साक्षात ब्रह्मांडाचे नायक चालवत असतात. त्यामुळे ज्या लोकांनी भक्तीचा मार्ग निवडलेला आहे ना त्याच्या आयुष्यामध्ये त्याला कधीच घाबरण्याची गरज नसते. फक्त त्या भक्ताची भक्ती तेवढी निशंक पाहिजे, त्याचा भक्तीचा विश्वास तेवढा पाहिजे आणि त्याचबरोबर त्या भक्ताने केलेली भक्ती ही निस्वार्थ भावनेची पाहिजे. मित्र आणि मैत्रिणींनो, हे सर्वात मोठे सुख आहे जे तुम्हाला ईश्वराच्या भक्तीमध्ये मिळत असते. त्यामुळे नेहमी ज्यावेळी तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे त्या देवाची भक्ती तुम्ही निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने करायची आहे. परंतु भक्ती मात्र तेवढ्याच विश्वासाने करायची आहे. तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, तुम्ही भगवान शंकराची करा, भगवान श्री विष्णूंची करा, विठ्ठलाची करा, श्रीरामांची करा, भगवान श्री कृष्णांची करा, राधेची करा किंवा कृष्णांची करा, कुणाचीही भक्ती करा, परंतु भक्ती करताना निस्वार्थ भावनेने, निशंकपणाने आणि तेवढ्याच विश्वासाने करायचे आहे. तुमच्या कुलदेवाची भक्ती करा किंवा ग्रामदेवांची भक्ती करा, परंतु भक्ती तेवढ्याच विश्वासाने करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या आजींचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला अनुभव आवडला असेल तर खरोखरच माझे खूप भाग्य असेल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा अनुभव आला असेल तर तो या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त या स्वामी सेवेमध्ये येईल याचे पुण्य तुम्हा सर्वांना मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नेहमी हसत राहा, आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.